या.
हाँ, मतलब मैं इसके बगैर भी चल सकता हूँ, आपका आशीर्वाद मिले.
हाँ, बिल्कुल बिल्कुल.
कैसी है तबीयत तुमची?
बरी आहे, बरी.
हं? मला परवा सांगण्यात आलं होतं आपण पॅसिफिक मध्ये येणार आहे.
हा.
त्या दिवशी मी येणार होतो जेव्हा तुम्ही येवल्याला गेलो होतो ना.
हम्म हम्म.
हं.
नाही, ते तब्येत एकाएकीच खराब होती कशामुळे.
हं.
हम्म.
ते आता फ्रेश दिसतं.
हा, कालपासून बरी.
हं. हं. आता काल आमचा काय हाल होणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे की आमची तब्येत कशी होणार आहे. आपण जेव्हा पहिलं जे आंदोलन सुरू केलं होतं, किती दिवस झाले, किती वर्ष झाले म्हणजे?
पंधरा महिने झाले ना.
हं. पण त्याच्या पूर्वीही आपण
वीस बावीस वर्षापासून.
नाही आपलं स्वतःच.
हम्म. वीस बावीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे आरक्षणाचं.
हं.
Yes yes.
ते बरोबर.
नाही, चार सांगा. हे हे मग नाही आली राजस्थान.
राजस्थान.
हा, ते.
आपण बघत आहात लाईव्ह दृश्य थेट अंतरवाली सराटीमधून. इम्तियाज जलील संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त शेअर करा. आणि अंतरवाली सराटीमधील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी ओम पाटील अंतरवालीकर या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचच्या बंगल्यावरून. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांचं प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट सरपंचच्या बंगल्यावरून. संघर्ष योद्धे मराठा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी इम्तियाज जलील आले आहे आणि बघूया आपण ते काय बोलतायत आणि काय चर्चा झाली हे थोड्याच वेळात तुम्हाला लाईव्हमध्ये दिसेल.
आपलं काय शेतकऱ्याचं ऊस झाला पाहिजे बस, काय कोण कोण गेलं भाजपचं? कोण कोण गेलं माहिती आहे? रोहित गेला.
नाही ते ते काय उभा टाक.
इकडं आला ना ते.
उभा मध्ये गेलो.
नाही ना, भाऊसाहेब इकडं आला ना.
उभा टाक तिथे ना.
हा.
उभा टाक.
घेऊन का ना?
असं अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हे लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय शिवराय. मी इथेच थांबतो. आपला मित्र ओम पाटील अंतरवलीकर.
काय विट्या तिसरा नाव किती?